Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय सुंदर फक्त 5 ओळींचा मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनु आहे. आज 15 ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. प्रथम तुम्हा सर्वांना स्वतंत्र दिनाचा खूप खूप शुभेच्छा. आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला.
आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. चला आपण सर्वांनी ठरवूया की आपण आपल्या देशावर प्रेम करू, त्याचा सन्मान करू व नेहमी देशाच्या सेवेत राहू.